भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षातील काही मोठे पदाधिकाऱ्यांना निष्कासित करण्यात येणार आहे अशी चर्चा मागील काही दिवसांपासून गावातील नागरिकांमध्ये सुरू आहे. त्यात अभिषेक कारेमोरे यांचा पण नाव असल्याची जोरदार चर्चा आहे. पण ही पूर्णपणे अफवा असून मी राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल व राजेंद्र जैन यांच्या एक निष्ठावान कार्यकर्ता असल्याचे स्पष्टीकरण Maharashtra Live News चॅनलच्या प्रतिनिधीला मुलाखतीत दिले.
आपल्यासोबत आहेत अभिषेक कारेमोरे, सचिव, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. जाणून घेऊया काही प्रश्न आहेत यांच्याकडून, यांचं काय स्पष्टीकरण आहे ते. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, सूत्रांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार पक्षश्रेष्ठींनी विधानसभा तुमसर क्षेत्रातील आपल्या समवेत काही पदाधिकाऱ्यांना निष्कासित करण्याबद्दलची चर्चा आहे, याबद्दल आपलं काय स्पष्टीकरण आहे?
बघा, जवळपास आज चौदा वर्ष झाले मी राष्ट्रवादी पक्षासोबत जुळलेलो आहो. सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल हे आमचे नेते आहेत आणि मी ह्या पक्षाच्या विविध पदावर, संविधानिक पदावर सुद्धा राहिलेलो आहो आणि पक्षांच्या सुद्धा पदावर मी राहिलेलो आहो. राष्ट्रवादी पार्टीचा मी तुमसर शहराचा नगराध्यक्ष सुद्धा होतो आणि जिल्ह्याचा मी अध्यक्ष, आपल्या युवकांचा अध्यक्ष होतो. आज प्रदेशच्या बॉडीमध्ये मी ह्या पक्षाचा आहो आणि असे सातत्याने ह्या पक्षाचं काम मी सातत्याने करत आहो. निश्चितच आता विधानसभा झाली आणि विधानसभामध्ये तुमसर आणि मोहाडी क्षेत्रात राजू कारेमोरे बहुतांश मतांनी हे निवडून आले आणि आज जो आरोप काही विरोधी लोक लावत असतील का भाई पक्षांचा ह्या लोकांनी काम केलं नाही, तर मी त्यांना हे सांगू इच्छितो का जेव्हा राजू कारेमोरे साहेब यांचा यांच्या उमेदवारी जेव्हा जाहीर झाली तेव्हा मी ते उमेदवारी अर्ज भरायला ते निघाले होते, तेव्हा मी त्यांच्यासोबत त्यांच्या कॅनव्यामध्ये त्यांच्यासोबत होतो आणि जेव्हा ते नामनिर्देशक पत्र त्यांनी दाखल केलं उमेदवारी, तेव्हा मी त्यांच्यासोबत होतो. जेव्हा प्रचारचा जेव्हा त्यांचा माहोल होता तेव्हा मी प्रत्यक्ष स्वतः आणि माझे कार्यकर्ते आम्ही सर्व वार्डात फिरलो. प्रफुल्ल पटेल साहेबांची जवळपास अनेक सभा विधानसभा क्षेत्रात झाली. त्या विधानसभा क्षेत्रात मी प्रफुल्लभाई पटेल यांच्यासोबत आम्ही काही मंच मंचांमध्ये मी साहेबांसोबत होतो. दोन तीन ठिकाणी माझे भाषणं सुद्धा झाले आणि पूर्णतः आम्ही विधानसभामध्ये जो सन्माननीय आमदार आहेत आमचे राजूभाऊ कारेमोरे यांचं काम केलं. मला तरी आतापर्यंत असं कुठे दिसलं नाही. आज जवळपास एक वर्ष लोटून गेलं, विधानसभेची निवडणुका पार पडली आणि कुठेच आजपर्यंत मला असं वाटत नाही का सन्माननीय आमदार राजूजी कारेमोरे यांनी कुठेतरी हे म्हटलं का भाई आम्ही त्यांच्या विरोधात काम केलं या इतर कोणत्या विरोधी पक्षांच्या लोकांसोबत आम्ही फिरलो या कुठेतरी आम्ही आढळलो या कुठेतरी आम्ही कोणाला मोबाईल लावलं, फोन केलं, असं मला कुठे जाणवत नाही. आणि आजपर्यंत पक्षश्रेष्ठींनी सुद्धा ह्या विषयावर माझ्यासोबत काही ना चर्चा केली ना कधी त्यांनी मला कुठे मंचकावर त्यांनी मला काही रागवलं, तर मला तरी असं वाटत नाही का विधानसभेत आम्ही पक्षाच्या विरोधात काही कार्य केले. आणि जर स्वयं आमदार राजू कारेमोरे साहेब आजही माझे त्यांच्यासोबत मी त्यांना मोठा भाऊसारखं समजतो, आजही अनेक विविध प्रश्नांचे जर मी काही त्यांना प्रश्न करतो, काही नागरिकांचे काही नगर परिषद विषयी, तर सहजपणाने राजूभाऊ ते प्रश्न सोडवतात आणि आजही आमच्यामध्ये एक चांगला कमिटमेंट आहे, एक चांगली बॉन्डिंग आहे. तर मला तरी असं कुठे वाटत नाही. आणि जर मी पक्षाच्या विरोधात या माझे काही सहकारी जो लोक म्हणत असतील त्यांनी जर पक्षाच्या विरोधात काम केलं असतं तर निश्चितच सर्वात पहिलेही आवाज आदरणीय राजूभाऊ कारेमोरे यांनी उचलली असती. पण मला तरी असं कुठे काही वाटत नाही. अंतर्गत पक्षात अनेक विषय चालतात, तर जर कोणी काही म्हणतही असेल तर मला नाही वाटत का याची दखल पक्षश्रेष्ठी घेत असतील या बा इंटरनल कोणत्याही पक्षात वादविवाद होत राहतात. छोट्या मोठ्या वादाला मी काही लक्ष देत नाही. निश्चितच आमचे वरिष्ठ पदाधिकारी ते सुद्धा छोट्या मोठ्या वादात काही लक्ष देत असतील. ठीक आहे, आता सर्व काही एवढा मोठा पक्ष आहे, आज महाराष्ट्रात पक्षाची दखल आहे, आज आपला उपमुख्यमंत्री महाराष्ट्रात आहे, प्रफुल्लभाई पटेल यांचं नाव पूर्ण देशात त्यांचं नाव गाजलेलं आहे. सन्माननीय राजेंद्रजी जैन साहेब हे दोन्ही जिल्हे सांभाळतात. आज प्रफुल्लभाई नंतर राजेंद्रजी जैन साहेब ते पूर्ण पक्षांचा एक मजबूत एक आधारस्तंभ आहे. ज्या पद्धतीने त्यांची कार्यप्रणाली आहे ते एक ह्या पक्षात सिंहाचा वाटा आहे. तर निश्चितच मला असं काही वाटत नाही का पक्षश्रेष्ठी अशा काही गोंधळ विषयावर, अशा काही चर्चांवर ते काही मोठा पाऊल धरतील.
अं, मला सांगा भाऊ, राष्ट्रवादीचे नेते prafulpatel आणि राजेंद्र जैन यांच्यावर आपली काय निष्ठा आहे?
हे बघा, prafulpatel साहेब माझे रोल मॉडेल आहेत. लहानपणापासून prafulpatel साहेब माझ्या घरी येतात जातात. जेव्हा मी लहान होतो तेव्हापासून मी साहेबांची कार्यप्रणाली बघितली आहे. मला ठाऊक आहे, जेव्हा माझे मोठे वडील स्वर्गीय श्री सुभाषचंद्रजी कारेमोरे आमदार होते तेव्हाही सातत्याने प्रफुल्लभाई घरी यायचे. माझे वडील जगदीशजी कारेमोरे हे नगराध्यक्ष होते तेव्हाही तेही प्रफुल्लभाईंच्या पक्षात ते आज मला असं वाटते त्या काळात ते प्रदेश सचिव होते आणि सातत्याने प्रफुल्लभाईसोबत माझे पिढी दर पिढी याने स्व मनोहर भाईजी पटेल, प्रफुल्लभाईंचे जो वडील आहेत त्यांच्यासोबत माझे जो आजोबा आहेत नारायणरावजी कारेमोरे ते जुळले होते आणि पिढी दर पिढी आम्ही प्रफुल्लभाईशी जुळलेले लोक आणि निष्ठावान लोक. प्रफुल्लभाईला मी मनाने खूप पसंत करतो. त्यांची जो कार्यप्रणाली एक डॅशिंग नेता आहे, ते पूर्ण आज जगात आज त्यांचं नाव गाजलेलं आहे, महाराष्ट्रात त्यांचं नाव गाजलेलं आहे. आज ज्या पद्धतीने ते पूर्ण पक्षाची धोरण कार्यप्रणाली ते सांभाळतात, निश्चित एक सराहनीय विषय आहे. त्याचबरोबर आमचे नेते सन्माननीय राजेंद्रजी जैन साहेब, त्यांना प्रफुल्लभाईंचा भरसाट आशीर्वाद आहे. ते दोन्ही जिल्हे सांभाळतात. लहान लहान कार्यकर्त्यांवर आदरणीय राजेंद्र जैन साहेबांचं लक्ष आहे. निश्चितच दोन्ही प्रभावशाली नेते नेते आहेत. प्रफुल्लभाईबद्दल तर मी काय सांगायचं, सूर्याला दिवा दाखवण्यासारखा विषय आहे. आणि जे माझे रोल मॉडेल लहानपणापासून आदरणीय प्रफुल्लभाई पटेल आहे. मला नाही वाटत का मी त्यांच्याशिवाय कोणत्या दुसऱ्या नेत्याच्या अधीनस्थ राहून कार्य करू शकतो, कारण लहानपणापासून मी त्यांना बघितलंय, त्यांची कार्यप्रणाली बघितली आहे आणि त्यांच्या माध्यमातून मी ह्या शहराचा नगराध्यक्ष बनलो. तर निश्चितच ते आता कोणी लहान मॉडेल आहे तर निश्चितच प्रफुल्लभाई पटेल हे माझे रोल मॉडेल आहेत आणि मी त्यांच्यासोबत कार्य करण्यात मला फार आनंद भेटतो.
अं, एक नगर परिषद बाबतीत प्रश्न आहे.
बोला.
prafulpatel यांनी सत्तेचाळीस कोटी अं, चं पाणी अं, आणलं होतं इथं, पाणी पुरवठा योजना, तर आठ वर्ष लोटून गेले, अजूनही नागरिकांचा असा आरोप आहे की त्यांना मुबलक पाणी मिळत नाही.
पाणी पुरवठा, हां, हो हो.
त्याबद्दल आपण काय सांगाल?
हा फार गंभीर प्रश्न आपण केलेला आहे आणि मी सांगू इच्छितो का तुमसर शहर हा एक खूप प्लान्ड सिटी आहे. तुमसर शहरात जो आमचे पूर्वीचे जो नेतेगण होते त्यांनी हा शहर खूप प्लॅनिंगनी बसवलेला आहे. आज तुम्ही बघा, तुमसरमध्ये आज सोनारची मंडी एकसारखी आहे, तुमसरमध्ये किराणा मंडी एकसारखी आहे, तुमसरमध्ये आपले धान व्यापारी एका जागेवर बसलेले आहे आणि हे प्लांट सिटी आणि गावाच्या सेंटरमध्ये नगर परिषद आहे. पहिले पहिल्याच्या काळात गावाच्या सेंटरमध्ये बस बस स्टँड होतं. आज आबादी वाढलेली आहे आणि शहर हळूहळू हळू वाढत चाललेलं आहे. मला ठाऊक आहे, स्वर्गीय नारायणरावजी कारेमोरे माझे आजोबा, त्यांच्या हातची कोष्टी पाईपलाईन ह्या गावात पाणी पुरवठा करत होती आणि आजही त्याच तीच योजना आजही गावात पाणी पुरवठा करत आहे. आणि मी अध्यक्ष बनलो, माझे वडीलही अध्यक्ष बनले, त्यांनी सुद्धा माझ्या वडिलांनी पाणी पुरवठ्यावर लक्ष केंद्रित केलं आणि माडगीवरून दुसरी एक लाईन त्या काळात अमरभाऊ रगडे, गीताताई कोंडेवार, माझे वडील स्वर्गीय माफ करा माझे वडील जगदीशजी कारेमोरे हे यांनी प्रयत्न करून आज माडगीवरून पाईपलाईन ची व्यवस्था केली आणि पाणी पुरवठ्याची एक एक व्यवस्थित व्यवस्था आपल्या गावात होती. पण काय झालं, गाव वाढत चालला आणि कुठेतरी मला असं वाटलं की ह्या गावात पाणी पुरवठा हा फार गंभीर विषय आहे आणि येणाऱ्या काळात गाव वहाडीवर आहे आणि ती योजना तेवढी ह्या गावाला पाणी पुरवठा करू शकत नव्हती. तर निश्चितच ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि मी तातडीत आमचे सन्माननीय नेते आदरणीय प्रफुल्लभाई पटेलकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की साहेब, ह्या गावात येणाऱ्या काळात पाणी पुरवठा हा सार फार मोठी एक गावात अडचण निर्माण होऊ शकते. त्यांनी सुद्धा माझ्या गोष्टीला जाणीव दिली आणि त्यांनी पाणी पुरवठा ह्या गावाला भेटलं पाहिजे त्याकरिता प्रफुल्लभाई पटेलनी त्या, त्या काळात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ह्या गा ह्या गावात पाणी पुरवठा योजना मंजूर केली आणि ती योजना इम्प्लिमेंट झाली आणि इम्प्लिमेंट झाल्यानंतर निवडणुका झाली. निवडणुकामध्ये मला पराभव स्वीकारावा लागला आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता इथे स्थापित झाली. सन्माननीय प्रदीपजी पडोळे ह्या गावाचे अध्यक्ष बनले आणि ती योजना त्यांच्या हातात लागली. त्यांनी पण प्रयत्न केला. बघा, जे काही पदाधिकारी संविधानिक पदावर बसते ते प्रयत्न करतच राहते. त्यांनी सुद्धा प्रयत्न केला आणि त्यांनी ते इम्प्लिमेंट केलं, पण ते इम्प्लिमेंटेशन त्या पद्धतीचं झालं नाही ज्या पद्धतीचं व्हायला पाहिजे. प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी ह्या गावाला पाणी पुरवठा योजना दिली आणि इम्प्लिमेंटेशन भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या हातात आली आणि त्यांनी गावात विविध प्रकारची पाईपलाईन्स टाकली. आणि आज जर बघायला की माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी ही योजनेचं लोकार्पण सुद्धा केलं. चार वर्ष लोटून गेले, त्यांनी लोकार्पण केलं, पण आजपर्यंत त्या पाणी पुरवठा योजनेचं पाणी भेटलं नाही. हा फार दुर्भाग्यपूर्ण विषय आहे. ह्या विषयावर कुठेतरी राष्ट्रवादी पक्ष गंभीरतेने विचार करत आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही सर्व पक्षाचे लोक एकत्रित होऊन हा विषय आमच्या नेते सन्माननीय राजेंद्रजी जैन साहेब, सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेब यांच्याकडे आम्ही हा विषय मांडू आणि कुठेतरी ह्या विषयाला गंभीरतापूर्वक घेऊन ह्या गावाच्या नागरिकाला सुरळीत पाणी पुरवठा भेटला पाहिजे, त्याकरिता आम्ही जन आंदोलन छेडू. आणि आज जे काही मुख्याधिकारी आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ज्यांनी काही ही योजना हाताळलेली आहे त्यांना आम्ही आडे हात घेऊ आणि निश्चितच येणाऱ्या दिवसात आम्ही ही योजनेचा पाणी लोकांपर्यंत एक सुचारू पद्धतीने पोहोचल्या पाहिजे, त्या त्या पद्धतीने आम्ही अथक प्रयत्न करू. आणि निश्चितच जर हे पाणी पुरवठा मी आपल्या माध्यम आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो, जर हे पाणी पुरवठा यांनी तातडीत जो काही अधिकारी यांनी तातडीत ह्या विषयावर गंभीरतापूर्वक लक्ष केंद्रित केलं पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट आमचे नेते सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल आणि सन्माननीय राजेंद्र जैन साहेबांच्या नेतृत्वावर आम्ही नगर परिषदला आडे हात घेऊ.
अमृतलाल चेरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.